नमस्कार मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा आपला ब्लॉग होणार आहे मस्तपैकी. त्याआधी सगळ्यांना बकरी ईदच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून पण, मम्मीकडून.
आणि माझ्याकडं पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
हा, बकरी ईद खूप खूप मुबारक सगळ्यांना. तर चला.
ईद मुबारक.
आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला स्टार्ट करूया.
हा, आज बघा मुहूर्त आलाय स्टार्टला.
आता आमचं इथं चाललंय बघा की कुर्बानीचं मटण भेटले, त्याचं बनवायचं चाललंय.
हो का? चाललंय बघा, लय एखादा शिजायला लागले आता.
तिकडे काय भात लावते का?
नाही नाही.
मग पाणी टाकताय गरम करीत का?
हा.
आणि इथं मी अननस खाल्लं,
हा, रस प्यायला रस.
म्हणजे ज्यूस करून पिली.
हा.
आता ज्यूस झालाय, आता सगळा स्वयंपाक आता करायचा इथनं पुढं खायला.
हा.
इथं व्हायचंय का?
नाही नाही, दिसाय भाकरी ठेवलं.
आता कशाला भाकर टाकायचे?
आता कस?
तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग खूप छान होणार आहे आपला व्हिडिओ आजचा मस्त.
हा,
तर आज तुमच्याशी आपण जरा जास्त गप्पा वगैरे गोष्टी करणार आहे, गप्पा मारणार आहे तुमच्याकडं.
मस्त पैकी करणार आहे.
तुमच्या काही कमेंट्स येतात त्या कमेंट्सला रिप्लाय पण देणार आहे आज मस्तपैकी. तर आता इथं मोबाईल जोडती, काम करत करत तुमच्याशी बोलती.
मी नाही बाई रस खाल्ला, आपल्याला रस आवडत नाही. आपल्याला काय एवढं ठेवलंय अननस. हा, हे आता आपण खाणार.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग हा फक्त मनोरंजनासाठी आहे, तर मनोरंजन म्हणूनच बघावा आणि तसाच कमेंट पण त्याला असाव्यात. हा ब्लॉग फक्त आणि फक्त मनोरंजनासाठी काढलेला आहे. तर पुढे ब्लॉग तुम्ही नक्की कंटिन्यू करा.
त्यांचा
वजन कमी करायचं असलं का नाही, तेलकट आणि साखर बंद करा.
साखर बंदच केली की आता.
बंद करा.
साखरच बंद झाली, कारखानाच बंद आहे आता. साखर नाही मिळू शकत.
खाली बस.
खाली बसलीस की काय काय
तेलकट काय खातो तो आपण रोजच भाजी चपाती
भाजी तेल नाही खायचं जास्त.
कमी.
भाजीत तेल नाही खायचं नाही तरी मागतो
कोण?
आया.
मला वेट लॉस करायचं आहे थोडीच.
त्याला वाढवायचंय
मग तू बाटलीनेच पिजत तेल.
बर.
इकडे ये की मोरा असा, तिथं नको भाग टांगडे हलवू.
अरे उभं राहिले ना लेकराला.
इथं पब्लिकच्या मोरा ये, तुझा समाचार बघ कसा काय.
का? आज काय पाय मारलं, काय पाय मारलं म्हणते, काय मारतात त्यातलं?
हम्म. थाईच मारलं तर.
पाय कुणाला मारून आला?
थाईच मारलं तर.
काहीच मारलेत हो. हा, काय बाय मांडी माझ्या दारातनं बसती का नाही कोण बाहेर जात आता.
लय बाबा कडक झालं. वाढेल की तब्येत पण तुझी. नको वाढू अजून, हाईट वाढू दे आयान.
किती वाढू अशा आहे की मला.
हाईट पाहिजे अजून.
अरे किती झाली हाईट माझी? आता वाढलच की.
नाही, किती आहे हाईट आहे तुझी?
माझी 5.5.
5.5 होय.
हम्म.
हा, मग अजून थोडी पाहिजे, थोडीशी हाईट पाहिजे.
6.
अगं हे 6.5 फूट होईल.
6 नाही, एक 5.9 पर्यंत.
हम्म. नको.
5.5 आहे का नाही हो? 6.5 फूट होईल.
एवढा नाही हाईट.
बघ होतोय का नाही तुला दिसल. त्याचं वय आहे काय तवा,
बापा एवढी वाढेल तुझ्या.
हम्म.
बारीक आहे अजून.
मी लेग मारतो जास्त त्यासाठी.
लय लेग मार.
थाईज थाईज मारतो, त्यानं वेट नाही म्हणजे हाईट वाढत नाही.
लय नको, पण थोडी अजून 2-3 इंच वाढले पाहिजे. वाढेल तेवढे आहे का नाही?
हम्म.
करू भांडी ते गोड.
गुड्याची तुमच्या नुसती हाईट वाढेल.
गुड्या बुटका राहणार आमचा.
गुड्याची नुसती हाईट वाढेल.
आणि चक्क स्वयंपाक करते आज तो.
त्याला कणिक बघ.
हा.
चक्क स्वयंपाक करते तू आज.
आणि नेट नाही गावात कणिक मळायला.
मग कोण करा, तू करायचा का स्वयंपाक?
काय माहिती.
हम्म. तसले शॉर्टकट गोष्टी करत नाही मी.
हम्म.
ती बघ इकडे की समोर तुझ्या माग काय बसलाय खुरावड्याच्या.
आता मागे बसते, समोर पाहिजे.
ते तुझं काय दिसत नाही तोंड येत आम्हाला. बघ.
आता तू करते, पीठ मळते, मी पीठ मळू लावू का तुला?
आणि आता बोल. मळ जर मळ की काय तो करून घातलं म्हणून काय मला ते जिरायचं नाही काय?
हम्म? नाही. हो, नाही जिरायचं.
हा.
पचायचं नाही माझ्या हातचं.
कणिकच घालीन तोंडात.
<laughs> बाकी वा.
चपात्या किती? 10 चपात्या बाद झाल्या, लय झाल्या.
10.
आता ह्याच्या 10 तरी होत्या का हो? गोळा केवढूचा खाणारे किती?
होत्या त्या. ठीकच आहे.
एवढ्या एवढ्या करायच्या, एवढ्या एवढ्या.
आता ही साखर टाकतीस की त्या ह्याच्यात रसात?
कशात? अरे गोड बंद करायचं सगळं, तुला कळतं?
रसमध्ये.
गोड साखर खायची नाही. गोड खातो, फळं चालतात गोड सगळे, पण साखर खायची नाही, साखर फक्त.
हा. मग साखर नाही की खात, पण आता ह्या रसात साखर.
मग मग गुड खाते का गुड?
रसात.
गुड दे रे का इसको?
रसात टाकते वे.
मग तू रस नको मला, तुम्हीच रस खा.
कळतं का?
ए तू काय <laughs>
मी फक्त आंबा खाते.
खरंच तू बघ वेट लॉस.
रस नको ना, आंबा खाती.
आंब्यात नाही ही साखर.
नाही नाही.
खरंच तू काहीतरी कर बर का, नाहीतर मग अशी दादीवानी उचेल.
ती कुकर की शिट्टी नीचे करो.
इमॅजिन कर, दादी सारखी उचेल तू.
हा, दादी सारखी होती या.
हे माझ्यावानी काय ती होती, त्याला घरचं काय लागतं.
हम्म.
हम्म.
तसं व्हायचंच नाही.
तुझं हाडे हाडाचे आहेत तुझे.
आडव्या हाडाची का उभ्या हाडाची? आडव्याच आहे डायरेक्ट. नाही पुरायचं संपायला का.
उद्या आम्ही जाणार आहे फलटणला.
बाजार लाने को.
बाजार बिजार आणायला नको.
किती वाजता उद्या सुट्टी?
हमारे बाजार सब खत्म होया.
किती वाजता जाणार आहे?
हा.
किती वाजता?
उद्या सकाळी जाणार लवकर 10 वाजता.
बर, 10 वाजेपर्यंत नाहीत मी, 10:30 11 वाजता.
कुठं? तुझ्या तर गावची की आम्हाला फलटणात.
डायरेक्ट हो. इकडे येतच नाही मी, तिथंच उचला मला.
कशात उचलाय तुला? तिथं तिथं उचला म्हणतोय.
गिंबल घ्यायचं आहे ना. गिंबल बघितलं मी, 8,000च्या पुढंच आहे सगळे, पण घ्यायचंय.
बर,
ह्यो कसला गिंबल आहे एवढा मोठा गिंबल? कुठला गिंबल घेते पैसे देऊन? फुकाट गिंबल आहे होत.
नाही, पण ते अँगल सूट होतो ना रे त्याला.
आहे की बरोबर.
आणि तसं कसं आपला हात हलतो बिलतो, तसं गिंबलचं कसं व्हिडिओ चांगला बनतात त्याने.
ते एकदा सेट केलं की संपलं. नाही, फोनला कसं असतं माहिती आहे का? डायरेक्ट कनेक्टेड असतं. म्हणजे आयफोनचं सेटिंग कसं डायरेक्ट कनेक्ट होणार.
बर बर.
मोबाईल बी बदलावं लागेल.
मला बी.
ए यार बाबा, गप की.
ए बाबा.
तिथे दादीला टेन्शन येतं येऊन.
मग काय तर आता गाऊन व घातलाय आता टेन्शन आलाय.
तू गाऊन का घातलाय दादी पण?
आता उद्या ड्रेस घालायचा आहे.
तुला ड्रेस दिले, तुझ्यावर नाही बसायचा.
ए बस तू.
हिला शिवूनच घ्यायला लागेल हा.
पोते.
अगे बघा पोत्याचा.
ए तुला माहिती का पोत्याचं डिझाईन कसली या? ती कितीला मिळते माहिती का शिवून पण? अरे लय महाग असतं ती.
उर्फी जावेद शिवती की पोत्याचं बित्याचं ठिक्यांचं.
आता ती शिवतीन माझा मी कशी जायत दिसल.
वायऱ्यांचं वायऱ्यांचं.
त्यांची जायद आहे चाटोळी, पण मी जायदच होईल. आता काय बाई, उरपाने माझ्या चांगला व्हिडिओ काढलाय. उरपाने माझ्या मस्तारी पान आणि मिरच्या काय सोडलं नाही, सगळं लावल्यात गाजर आणि मुळण, काय राहिलं नाही.
ए
माझी उरपा सगळ्यात तशीच चालती लपाक सपाक, वायरीन फिरीन सीझन.
मोबाईल.
मोबाईल आणि बिबाईल तर सगळं पडदा लावलं होतं मोक्या मोक्यावर. उरपा मग माझी हुशार आहे.
तुला तसा शिवायचा ड्रेस जायला.
माझ्या उरपाला म्हणा आता हिरव्या मिरचीचं लाव, मग कसं काय होत आहे टांगा टांगा.
ठीक आहे.
हिरव्या मिरचीची माळ कर माळ आता.
ती बनवल ड्रेस तुझा व्हिडिओ बघून.
हा म्हणजे
मिरचीचा
तुला तुला ट्रोल करेल बर का, तुला
मला ड्रेस शिवाय बरा.
कोण काय काय ट्रोल करते?
ट्रोल करेल.
सारी दुनिया तिला ट्रोल करून थकली ना, आपल्याला काय ट्रोल करते? आपल्याला ट्रोल काय कमी केले आता? काय भीती त्या ट्रोलला?
आता काय ट्रोल व्हायचा आहे, चांगला ट्रोल झालाय अजून.
दादीला मग लाईव्ह घ्यायचं आपण.
मग मी येईन की लाईव्ह. अगं बोललेलं वाटतंय, मग करती समक्ष लाईव्ह तू.
ते वाटतंय का? जे त्याची मर्जी ना, जे त्याची मर्जी ग.
हा अगं काय मर्जी, कापड
मग काय
आपल्या मनाने.
पोत सोडलं नाही, वायर सोडली नाही, सील सोडलं नाही, सगळं बघा करंट लागायच्या वस्तू लावल्या.
काय
काय करायचं, मोबाईलचा करंट आल्यावर केवढा फटाकडा झाला असता.
काय काय
पानाचं त्याला
पानं लावली, काय करायचं.
पण त्याची मर्जी ना.
आणि ती तसल्या आणखी ती नसतोय बड्डेला टोप्या त्या बी लावल्या. बड्डेला डोक्यात टोपी असते का नाही टोप्याची, त्या टोप्या बी होत्या. होत्या, तुम्ही ओळखा कुठं होत्या? काय माझी उरपा आहे ती, सगळं उरपाटच करती.
जाऊ जाऊ किती अगं लय झोप आली मला तर.
कुठं जावा निघा.
अरे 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 कामाच्या कंबळ्या पोरं सांभाळ्या.
हम्म.
हा
अगं दादे तुला खरं सांगतो का मी?
साऱ्या हिरबळ मोबाईल खेळतोय आणि काय सांगतोय.
तो तर
हा
हो
हिरबळ बोटाल तुला आता झोप आली वय तुला.
मला दुपारची झोप आली मग.
वर वर की लाटते चपाती.
लाटायला काय त्याला भिजून दे की, का तशाच लाटती. आंबा सोलायच्या ते अजून
आंब्याच्या साली जरी ड्रेस बनवल ती.
बनवून उरपा बनवून द्या, साली काढून सगळ्या वाहू दोऱ्यात, नाही तर चिटकव तशाच असे ती हिपी हिपी कॉल लावून.
हिप्पी कॉल का काय?
फेविकॉल.
फेविकॉल. मला वाटलं हिप्पी कॉल. काय करायचं, माझी उरपाला चखुमी बोळे बाळे. आता वेळ बसायचा आपला बाय.
बसल.
हा? बसन बसन.
बसल तुम्ही 2 मिनिटाला.
किती दिली शिटच माझी हिली सीट हिलीनच झाली. हा.
किती शिट्ट्या झाल्या त्या?
किती शिट्या झाल्या त्या सांगा लवकर, इथं ध्यानात नाही आमच्या. हा? तुझ्या पुकारी की वाजली शिट्टी? इथं किती वाजली? हा?
किती झाले? 4-5 झाले की.
किती झाल्या? 5 झाल्या का 7?
त्यांना काय माहिती.
त्यांनाच माहिती, फास फास वाजल्या कळलं ना होय.
पण मी विचार करतोय डिझायनर कोण असेल
तीच आहे स्वतः,
डिझायनर
बनवणार.
स्वतःच आहे तीन, स्वतः बनवते.
मग हा डिझायनरच ते हिडिओ काढणार आहे तीच आहे,
हो, स्वतः करते सगळं.
विषयच नाही.
विषयच नाही काय. टेलर टेलर कसं
त्या बाबाला नंबर घेऊन ये, त्याला विचार. मी आता लय मनाव घेतलंय.
म्हणा नाही का
हा.
तू आता महिनाभर घर राहा.
ब्लाऊज करू
नाही नाही, मग असं कसं द्यायचं तुम्हाला आणून?
मग आता ते तुमचा ह्यांचा गोंधळात बसा ना. हो.
करावं लागल बाबा, करावं लागल.
पण ही द्यायचंय काय?
हा
ही काय मला कळलं ना, ही काय द्यायचंय?
कोणता
हे बसलं, ही कसं द्यायचं आणून? ही काय द्यायचंय तुला?
ही कणकीचा गोळा. अरे उल्लेख करतात का वस्तूचा?
पैसे.
दादे होय, किती पाहिजे पैसे तुला सांग, एकदा सांग बाबा, देऊन टाकू तुला.
आ?
परत न खो खो तुझी मोकार
मला वय जी 2-4 करोड बागल.
भागेल का तेवढं?
मग तुम्हाला मागतच नाही काय?
कधी देऊ मग?
कधी आता?
लगेच बँक बंद असते ना.
मग तोंड आता बँका बाबा उघडायचं.
डॉक्टर डॉक्टर डॉ
हो, आमची लाडकी बहीण तिकडच आहे अजून.
मला तर नाही येत.
आमच्या उमेश आला की हप्ता, आमच्या उमेश आला की
आमचं ह्यांनाच येत नाहीत बघा, नसीब.
मला येत.
येत्या दिला, पण हिने बघित चेक केलंय का?
कशा होत्या तुला काय नाही.
अरे तू चेक केलंय का मला सांग.
HDFC ला नाही येत, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये नाही, बडोदामध्ये नाही, मग आता कशात येतात?
मग उरपाच्या अकाउंटला जातात का शिलाईला? मग जाऊन दे, गेलं तिकडं.
त्यांनी भरला असेल का फॉर्म लाडक्या बहिणीचा?
मग भरणार की पिपळाच्या पानापुरतं.
दे दे तुला सांगतो आता, आपण वेट लॉसची मशीनच घेऊ. हां चालतंय.
नाही बाबा, 20,000 परवडायचं आपल्याला. त्यापेक्षा ते जिम लावलेले परवडेल मला, थोडं मेहनत घेतलेली.
ए एक लाट आणि गोट लाट 4 दिवसात नको बाबा, ते गोट लाट पुन्हा काय करायचं त्याचं?
तेच की, त्यापेक्षा आपलं सकाळचं त्याला म्हणणार आहे 6 ते 7 घे आपलं माझं, तू बी चल माझ्याबरोबर. काय पळायच्या मशनीवरती आणि सायकलच्या.
7 ते 7 आणि मग मी तिकडे जाणार कधी बॅचला?
मग 5 ते 6 जाऊ.
तुम्ही काय
4 ते 6 जाऊ मग, चालते का तुला?
येड, 4 ते 6, 4 पहाटे 4ला,
2 तास करायचं.
कुठलं पाट नाही म्हणत त्यो
पहाटे 4ला म्हणते मग माझं इथं दिवसभर पहाटच.
मग काय सकाळी मग
पाट.
हो, मग कोण नसतं.
दोघं जाता का? दुसरी नसतेच पाठ कोण.
पाट होय, पाठ नसतात लय पोरं. मी राजा.
अरे पाठ म्हणजे तुम्ही आत्ता जाता.
मग तुमच्या बरोबर
ही म्हणते चारला.
असं ना? बरं.
तुमच्या त्याला त्याला म्हणाव की ती येईल सकाळची, काय दोन तीन पोरं असतील तिकडून, नाही काय असं मला कम्फर्टेबल वाटतंय असं. मी ड्रेस घालून येते.
मनाव घेतलंय पोरीनं. मित्रांनो, मनाव घेतलंय.
लय बाबा कमेंट दिलेले, लय जाड झाली.
आणि इथंच पळ.
नाही होत मम्मी, नाही होत, शेप मध्ये होत नाही काय ह्याला सांगायचं.
खरं बोल. बर थांब, जा दे बघू. तू महिनाभर पळायचं इथं हा? आम्ही महिनाभर जिम करतो.
आणि मग तुझी किती वजन कमी होतंय.
मग कोणाचं कमी होतंय, कोणाचं वाढतंय कळेल आपल्याला.
कोणाचं? आमच्या वजन किती कमी आहे?
नको नको, हिला नको चालायला लावायला, हिला नको चालायला लावायला.
घेते ऍक्सिडेंट तिथं बुडून डोकं सारं.
आमची रिंग रिंग गाडी जायची मागं, मी जायची पुढं.
पण दादा तू
त्याच्यात नव्हे.
हो.
दादा होय, कस काय गाडीवाल्यानं उडालं तुला पण?
कस काय उडला किरड्याला काय माहिती, त्याची ताटी.
टपकीन पाडली इथं.
आता काय गोल फिरून पडली, टच केलं. कुठली बाबा आहे सगळी खाली दिसाना ना गावसाना वाकून बघाव का कॅस पिकला पण बाबा आहे सुस्तीच अजून.
लागला अजून. घ्या आंबा, चला मी चपात्या करते.
दादा कुठे गेले दादा?
हा.
दादा.
बडे बडे आम असे.
उर्फी को देव दो.
ए ले बाई, ले रस करके खा.
उसको छिलका दो.
ले बाई, हमारे तरफ से तुझे सरप्राइज.
उसको सिर्फ छिलका दे दो उसका.
सर्जरी करनी है उसको.
काय की?
दी दोन्ही तिला.
आम को सर्जरी करते क्या? आम ऐसे चिड़ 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 पीने का खाने का.
चले बाबा.
आम खाते क्या? काय कुणाला लागतंय आपले को?
तिथे मग तू व्यायाम घेत जाईल वेट लॉस तिथं.
हा.
ये. अरे तिथं येऊन बी काय करणार तू? वेट लॉसची मशीनच ना.
म्हणजे?
जिम मध्ये वेट लॉस ना सायकलिंग लागते.
नाही तसलं काय.
सायकलिंग लागते, ते रनरची मशीन लागते.
ती कुठे?
नाही तर आहे पण रनरची मशीन आहे पळायची.
त्यांच्यात नाही.
मग ती बंद झाली का आपली?
बंद आहे ती.
पण म्हणजे ते लई दिवस गोठा झालाय आम्ही गेलतो की.
अरे ते काय माहित ते अरे ती ती आता काय करते माहिती का, शेपमध्ये यायचा व्यायाम करते, वेट लॉस झालं ना.
ती कशा हा, तीच की मग तसंच करायचंय आपल्याला. आधी वेट लॉस करायचंय आणि मग शेप मध्ये यायचंय.
तुझं वेट लॉस आधीपासूनच आहे, तुला शेपमध्ये यायचे फक्त.
वेट
हा, मला शेप मध्ये यायचंय ते रस्ते नाही तर मग वजन वाढलं माझं एकदा का परत कमी नाही होणार. मग लय मला टफ जाईल.
आता तुझं आधीपासून थोडं आहे तुला.
आता थोडं आहे माझं, फक्त 5च किलो वाढलंय, तर मला 5 किलो कमी करायला महिन्यातच होईल माझं. तरी मी लिंबू पाणी चालू केलंय, लय साखर बंद केली या, तर तेवढं थोडंफार होते साखर खाली, एवढं पण नाही झाली कंटिन्यू करेक्ट सगळीच बंद.
झालं आता आंबा नसलं काय नाही, एवढं आंबा संपले संपलंच की.
एका दिवशी चहा बी पेते माणूस नाही का?
त्यांनी जास्त वाढतं.
त्याला विचार ना म्हणा, त्याला म्हणा कर बाबा म्हणा.
त्याच्या मंडळीला विचारलं, पण अगं तुझा आणि त्यांचा मेळ तुला काम.
तर तुम्हाला आजचा ब्लॉग माझा कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरती मी ब्लॉग काढलेले आवडतील हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Bye bye.